नमस्कार पब्लिक, मी आता आहे घरी. आता जाणार आहोत आपण शुभमच्या शेतात. शेतात चारा टाकणं चालू आहे. सर्जारांची जोडी आहे, सर्जा राजा. तसंच आपण आता सध्या आलो आहोत दुकानावर. दुकान खोलायला चालू आहे. दुकान उघडले आपण. आता खाली आपलं चहाचं स्टॉल आहे पार्सलमध्ये. शटर उघडणं चालू आहे. उघडला आहे. चहाच्या आपण आदन टाकणार आहोत. लक्ष पार्सल आहे. हे आपले चहाचे सामान. आणि आता ते कॉक चालू करून घ्यायचं.
भावांनो, चहा बनवायला चालू आहे आपला.
दूध टाकलेलं आहे.
3 लिटर दूध घेतलेलं आहे.
साधन आहे आपलं.
आता उकळी तर तोवर आपण घोटून घेऊया.
दूध उकळेपर्यंत थोडंसं आता हलवून घेऊया.
आणि आपलं वगैरे बाहेर साखर पत्ती टाकलो.
बस दूध उकळत आलेलं आहे. पत्ती टाकून द्यावं.
ये देखो गाइस.
माझा मित्र कुठं आहे. चहा घोटल्यावर असं चांगला होतो. माझा मित्र शुभम हे चहा घोटत आहे सध्या. मी आता त्याच्या हातातला वर्ग म्या घेतलेला आहे. आता चहा मी हटवतोय.
साखर टाकी नाही.
चहा फायनली झालेला आहे. चहा केटलीत ओतून चालू आहे. आता आपण जाणार आहोत चहा घेऊन ऑर्डरला. सध्या भरपूर ऑर्डर चालत राहतात. आलो हो मी रुई चौकात, आईसाहेब गॅरेज. तसंच आपल्याला भरपूर टाईम नसतोय, त्याच्यात तुम्हाला टाईम काढून आपण ब्लॉग बनलेला आहे. हे माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर आपल्या सर्वांचं लक्ष राहावे. ब्लॉग आवडल्यास एक लाईक व एक सबस्क्राईब नक्की करा.
चहा घ्या मला.
अशाच नवनवीन ब्लॉगसाठी सबस्क्राईब नक्की करा.
चहा घ्या पटकन.
चहा देणं चालू आहे आपलं.
हो आला. अहो, तुम्ही घ्या मालक.
अशा.